नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या Bondre Agri Tech या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, गुढीपाडव्यानिमित्त त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी खास ऑफर आलेली आहे, ते म्हणजे मानवचलित टोकन यंत्र. शेतकरी मित्रांनो, हे जे काय मानवचलित टोकन यंत्र आहे, महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात कोणत्याही गावामध्ये तुम्हाला डिलिव्हरी फ्री डिलिव्हरी मिळणार आहे. त्यासाठी तुम्हाला काय करायचे, जे काही स्क्रीनवर नंबर आहे त्या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला कुरिअरच्या सहाय्याने किंवा इंडियन पोस्टच्या सहाय्याने तुम्हाला ते मिळणार आहे. याची ऑफर काय आहे, तर तर जर तुम्ही एप्रिलच्या अगोदर जर खरेदी केलं तर सहा हजार दोनशे रुपयात महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्हाला शॉपला येणं शक्य असेल तर शॉपला आल्यावर तुम्हाला दहा टक्के डिस्काउंट मिळणार आहे, म्हणजे पाच हजार सहाशे रुपयाला तुम्हाला शॉपला मिळणार आहे. शक्य असेल तर शॉपला या किंवा तुम्ही जे काही खाली नंबर असतो त्याच्यावर संपर्क करून तुम्ही खरेदी करू शकता महाराष्ट्राच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात फक्त सहा हजार दोनशे रुपयात. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि हे टोकन यंत्र जर तुमच्या मित्र मित्र असेल किंवा शेतकरी बंधू असेल त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांचा कमी पैशामध्ये त्यांना टोकन यंत्र मिळून जाईल. आणि अशाच शेती संदर्भात परिपूर्ण माहितीसाठी जे काय आपलं Bondre Agri Tech हे जे काय यूट्यूब चॅनल आहे ते सब सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ त्याच्यावर येत असतात. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.